मलकापूरला बाजारात जाते म्हणून घराबाहेर पडलेली विवाहिता बेपत्ता. मलकापूर येथे बाजारात जाऊन येते असे सांगून घरातून बाहेर पडलेली एक विवाहिता बेपत्ता झाल्याची घटना चार ऑक्टोबर रोजी उघडकीस झाली आहे. या प्रकरणी घुसर येथील नवल रघुनाथ तायडे यांनी बोराखेडी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली असून पोलिसांनी हरवल्याची नोंद केली आहे. माहितीनुसार कविता दाभाडे राहणार घुसर या विवाहितेने चार ऑक्टोबर रोजी दुपारी दीड वाजता मलकापूरला बाजारात जाते असे सांगून घर सोडले. मात्र त्या संध्याकाळपर्यंत घरी परतल्या नाहीत. नातेवाईक आणि परिचितांकडे चौकशी करूनही त्यांचा काहीही ठाव ठिकाणा लागला नाही. संपूर्ण परिसरात शोध घेऊनही कविता दाभाडे यांचा काहीही पत्ता न लागल्याने त्यांचे वडील नवल तायडे यांनी पोलिसात तक्रार दाखल केली. त्यानुसार बोराखेडी पोलीस ठाण्यात हरवल्याची नोंद करण्यात आली आहे. Peoples Times News, Malkapur.